Bhimashankar Janseva Sangh, doctor DY. Patil medical college व रिसर्च सेंटर तसेच कैलासवासी गणपत बाणखेले समाज विकास प्रतिष्ठानच्या वतीने स्वर्गीय गणपत बाणखेले यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिर व महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील गोकर्णेश्वर मंदिर ढोबीमळा येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात बालरोग, अस्थिरोग, नेत्रचिकित्सा, स्त्रीरोग आदी सर्व रोगांवरील रुग्णांवर उपचार व तपासणी करण्यात आली. यावेळी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात अनेकांनी रक्तदान केले. या शिबिरात पत्रकार किरण वाजगे यांनी 47व्या वेळी रक्तदान केले आहे. या प्रसंगी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा प्रमुख सुरेश भोर, भीमाशंकर साखर कारखान्याचे माजी चेअरमन देवदत्त निकम, प्राचार्य नानासाहेब गायकवाड, प्राचार्य आवारी, माजी पंचायत समिती व शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी राजाराम बाणखेले, बाळासाहेब बाणखेले, किरण वाजगे, संजय बाणखेले, विकास सुपेकर, दिलीप मेंगडे, संदीप वायाळ, महेश वालझाडे, शरद फुलसुंदर, डॉक्टर साळी, डॉक्टर गुजराती, डॉक्टर लोहकरे, अजित चासकर, नितीन भोर, रमेश भालेराव तसेच स्वर्गीय गणपत बाणखेले मित्र परिवार उपस्थित होते. आपण पाहत आहात याच रक्तदान शिबिराची काही निवडक क्षणचित्रे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.